वादळी वाऱ्यासह पावसाने माळगावातील घरांचे छप्पर उडून मोठे नुकसान. माळ नुकसानग्रस्त आदिवासींना कपिल पाटील फाउंडेशन तसेच शहापूर भाजपची तातडीची मदत. शहापूर तालुक्याला मान्सूनपूर्व आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसाने झोडपून काढले असून शहापूर तालुक्यातील माळ गावातील आदिवासी बांधवांच्या घरांचे या वादळी वाऱ्यामुळे मोठे नुकसान झाले. यामध्ये घरांचे पत्र्याचे छप्पर उडून गेले असून कौले देखील उडून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळताच माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून कपिल पाटील फाउंडेशन व शहापूर भाजपच्या वतीने माळ नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्यात आली. यावेळी भाजपचे माजी आमदार पांडुरंग बरोरा, तालुकाध्यक्ष भास्कर जाधव, सुभाष हरटसर, कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकुमार कापसे यांनी घटनास्थळी भेट देऊन नुकसानाची पाहणी करून नुकसानग्रस्त आदिवासींना धीर देत आर्थिक मदत दिली. तसेच तहसीलदार यांना माहिती देत शासन स्तरावर तातडीने मदत मिळण्याची मागणी देखील केली. यावेळी कसारा ग्रामपंचायत सरपंच प्रकाश वीर, माळ ग्रामपंचायत सरपंच सोनू बांगारा, उपसरपंच काशीनाथ पोकळा, रामचंद्र वारे, भीमा बांगे, संदीप निकम, तलाठी, ग्रामसेवक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वारा आला, वारा आला तर घर पॅक, घराला खिडकी नाही, काय नाही, दरवाजे पॅक. तसे लगेच घर उचलला. मुलाबाळा उभी होती, मग पलंग येत होता, पलंगाखाली बसवली. एक एक गाईचा पाय मोडला, पाच कोंबडी मेली. बाकी नुकसान हे घराचा अगबन विटा सकाट पायापासून उपटून टाकला.
काल संध्याकाळी 6 वाजता इथले सरपंच सोनू बांगर यांचा मला फोन आला की साहेब, या ठिकाणी खूप वादळवारा झालेला आहे, अनेक घरांचं नुकसान झालेलं आहे आणि काही अनेक घरांची पूर्ण छपरच उडून गेलेली आहे. आणि या बाबांचं आपण या थोराड बाबांचं घर बघतोय तर छपरं नाही तर भिंती पण यांच्या पडून गेलेलं आहे. ही लहान लहान लेकरं आहेत, कोणत्याही प्रकारचा आता यांना आधार या ठिकाणी नाही. आणि म्हणून मी ही घटना तात्काळ आमचे नेते केंद्रीय माजी मंत्री कपिल पाटील साहेब यांच्यावर पोहोचवली आणि त्यांनी तात्काळ सांगितलं की आपल्याला जेवढी शक्य आहे तेवढी कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून आपण त्यांना मदत करू. भास्कर जाधव, आमचे सुभाषजी आरड साहेब, आमचे प्रकाशजी वीर यांना सोबत घेऊन आज या ठिकाणी आलो, प्रत्यक्ष पाहणी या ठिकाणी केलेली आहे. तात्काळ तहसीलदार प्रांत आणि यांना सांगून आता पंचनामे तलाट्याच्या माध्यमातून, ग्रामसेवकच्या माध्यमातून सुरू आहेत. परंतु शासकीय मदत आपल्याला माहीत आहे किती दिवसात येते, ती तात्काळ मदत येईल तेव्हा येईल, परंतु कपिल पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून यांना तात्काळ छोटासा निवारा व्हावा काहीतरी, आणि म्हणून त्यांनी ही मदत या ठिकाणी पाठवलेली आहे. ती मदत देण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. नक्कीच या कुटुंबाच्या मागं आम्ही भाजप परिवार यांच्या मागं ठामपणे उभा आहोत.